नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पॉटलाइट करंट इव्हेंट अनालिसिस मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी सकाळच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की संविधान का महत्वाचे हा एक महत्वाचा लेख न्यायाधीश धनंजय चंद्रचूड, जे आता सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आहेत, त्यांच्या याच्यातून त्यांनी लिहिलेला आहे आणि तो प्रकाशित झालेला आहे. सो हा एक खूप महत्वाचा संविधानावरचा लेख आहे. याच्यात काही महत्वाची कलम, त्याच्यानंतर महत्वाच्या ज्या काही आपले खटले आहेत त्या संबंधीचा उल्लेख आहे, जो आपल्याला येत्या याच्यामध्ये परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. आणि नेमकं संविधान काय असतं, तर ती संविधानाची जी काही एकंदर संकल्पना आहे त्याचं आपल्यासाठी असणारं महत्व हे यांनी याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. म्हणजे भारताचं संविधान म्हणजे केवळ त्यातील शब्द नव्हेत, तर या देशातील व्यक्ती केंद्रस्थानी मानून स्वातंत्र्य आणि समतेची आस धरणारा एक जिवंत दस्तावेज आहे. संविधानाची पायाभूत मूल्ये न्यायपालिकेने जपलीच, पण ती लोकांमध्ये, नागरी समाजातही रुजवायला हवी, याविषयीचं हे चिंतन आहे. म्हणजे न्यायपालिका जर संविधानाला धरून काम करत असेल तर समाजानेही त्या पद्धतीने काम करणं अपेक्षित आहे, हे याच्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर नुकतेच सप्टेंबर 2018 मध्ये जे काही निकाल आलेत, साबरीमालाचा निकाल असू देत किंवा बाकीचे निकाल IPC 377 असू देत, त्याच्यामध्ये बेंचवर धनंजय चंद्रचूड सर होते आणि त्याच्यामुळे त्या रेफरन्समधूनही त्यांनी खूप महत्वाच्या गोष्टी याच्यात सांगितलेल्या आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे काय, तर राष्ट्राचं स्वातंत्र्य आणि मुक्तिभाव यांना मूर्तरूप देताना सामाजिक क्रांती घडवण्याची साधने लोकांच्या हाती सोपणारी एक जिवंत रचना म्हणजे आपले संविधान. म्हणजे हेच अशा अर्थाचं वर्णन कोणी केलेलं आहे, तर राष्ट्राची कोनशिला ठरवणाऱ्या ग्रेनविल ऑस्टिन यांनी दिलेलं आहे. राष्ट्राचं स्वातंत्र्य, मूर्तिमंत भाव यांना राष्ट्राचं स्वातंत्र्य, मुक्त भाव आणि मूर्तरूप देतानाच सामाजिक क्रांती घडवण्याची साधने लोकांच्या हाती सोपवणारी एक जिवंत रचना, असं ग्रेनविल ऑस्टिन म्हटले होते. ग्रेनविल ऑस्टिन यांचं दुसरं महत्व म्हणजे कोऑपरेटिव्ह फेडरलिझम ही जी संकल्पना आहे, तो जो शब्द आहे तो देणारी व्यक्ती म्हणजे ग्रेनविल ऑस्टिन, याच्यावरही प्रश्न विचारला गेलेला आहे. सो हे एक लक्षात असू देत. दुसरी महत्वाची गोष्ट ती म्हणजे काय, तर कार्ल श्मिट याच्या कॉन्स्टिट्युशनल थिअरीमधलं एक वाक्य आहे की राज्यघटनेचे आशयद्रव्य कायदा किंवा नीती यात सामावणारे नसते, तर राज्यघटना प्रत्यक्षात आणणाऱ्या राजकीय शक्तीच्या निर्णयांमध्ये ते सामावलेले असते आणि लोकशाही ती शक्ती नेहमीच लोकांकडे असते. म्हणजे हिच्यामध्ये काय आहे की लोकशाहीमध्ये लोकांकडे असणारी शक्ती आणि राज्यघटनेचं जे काय आशयद्रव्य आहे ती महत्वाची बाब या निर्णयामध्ये, राजकीय निर्णयांमध्ये असणं म्हणजे पॉलिटिकल will ही फार महत्वाची आहे संविधान जपताना, तेही क्लिअर केलेलं आहे. पुढचं महत्वाचं म्हणजे काय की याच्यात ह्या खूप एक महत्वाचा ऑप्शन आलेला आहे की कलम 395 काय आहे बाबा, तर आयर्लंडच्या पावलावर पाऊल ठेवून संविधानाचा अखेरचा अनुच्छेद काय होता 395, ब्रिटिशांचा भारतीय स्वातंत्र्याचा कायदा देखील आपण रद्दबादल केला किंवा निरस्त केला.
हे एक प्रकारे आमचे स्वातंत्र्य आता आमचेच असेल, ते कुणीही दिलेले नसेल, हे सुचवणारं पाऊल होतं. हे खूप महत्वाचं आहे. कलम 395 यांनी चिकन क्लिअर केलं की आमचं स्वातंत्र्य आमचं आहे. म्हणजे जो काही इंडिपेंडन्स ऍक्ट आला होता तोही रद्दबातल केला गेलेला आहे. म्हणजे काय ब्रिटिशांनी आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं नाही, ते आपलंच आहे. सो 395 वालं जे काही कलम आहे त्याच्याबद्दल एक महत्वाचा इथं हे आलेला आहे. त्याच्यानंतर नानी पालखीवाला यांच्या शब्दांमध्ये त्यांनी सांगितलंय की नानी पालखीवालांच्या शब्दात सांगायचं तर आपले संविधान ही स्वातंत्र्याने सत्तेला दिलेली सनद आहे. हे स्वातंत्र्य लोकांना दान म्हणून मिळालेले नसून स्वतंत्र प्रजासत्ताकाचे नागरिक म्हणून स्वतंत्र उपभोगणाऱ्या लोकांनीच उलट कायदेमंडळ, संसद, विधिमंडळ आणि प्रशासन यांना सत्ता प्रदान केलेली आहे. नानी पालखीवालांचे दोन महत्वाची पुस्तकं आहेत, ती तुम्ही वाचू शकता, we the people आणि we the nation. So हे दोन पुस्तकं तुम्ही नक्कीच बघा, नानी पालखीवाला. त्याच्यानंतर याच्यामध्ये दुसरं महत्वाचं जे आहे की आता देशामध्ये काय होतं की बाबा संविधानाचा जे काही आहे पायमल्ली कधी कुठं कुठं होते, तर त्याच्यामध्ये काही एक्झाम्पल्स की व्यंगचित्रकाराला राष्ट्रद्रोहाच्या आरोपाखाली कैद केली जाते, धार्मिक वास्तूच्या रचनेवर टीका करणाऱ्या ब्लॉग लेखकाला जामिनाची मुभाई नाकारून कोठडीत डांबलं जातं, अमुकच अन्न का खाता म्हणून एखाद्याच किंवा एखाद्या व्यक्तीचा झुंडबळी घेतला जातो, दादरीची केस तुम्ही बघू शकता. तेव्हा संविधानाचाही बळी जात असतो हे यांनी क्लिअर केलेलं आहे. एखाद्या जोडप्याच्या प्रेम भावनेला जेव्हा जातीच्या किंवा धर्माच्या कारणाने विरोध केला जातो तेव्हा संविधानच विलाप करत असते. म्हणजे जे काही इंटरकास्ट मॅरेजेस आहेत, लव्ह मॅरेजेस आहेत, त्याचाही विचार इथं केलेला आहे की संविधानाच्या दृष्टीतून ती गोष्ट कशी आहे. आणि त्याच्यामध्ये काही दिवसांपूर्वी दलित नवरदेवाला घोड्यावरून खाली खेचून आणण्याची बातमी पण झाली होती. हे सगळं मूलभूत हक्क भंग होतो. राज्यघटनेवर लोकांचा विश्वास असतो तो लोकांच्या शहाणीवेवर, म्हणजे हे फार महत्वाचं आहे. राज्यघटनेचा विश्वास लोकांच्या शहाणीवेवर आहे, कारण महत्वाचं हे की लोक त्या राज्यघटनेला कशा अँगलनी घेतायत हे फार महत्वाचं आहे. त्याच्यानंतर विश्वासाला आपणच आपल्या हाताने तडे पाडतो हाच मेन प्रश्न आहे. म्हणजे संविधान आपण समजूनच घेतलं नाही, याच्यामधून हे क्लिअर होतं. रोमेश थापर विरुद्ध महाराष्ट्र मद्रास राज्य, सॉरी रोमेश थापर विरुद्ध मद्रास राज्य या निर्णयाद्वारे सार्वजनिक सुव्यवस्था पालन कायदा 1949 रद्दबादल ठरला. ब्रिजभूषण दिल्ली राज्य या निकालाने सर्व पंजाब सार्वजनिक सुरक्षता कायदा 1950 रद्दबादल ठरला. अनुच्छेद 19 व्यक्ती आणि स्वातंत्र्य यातील निर्बंध वाजवी असल्याचा उल्लेख घातला जाऊन या निर्बंधामध्ये सार्वजनिक सुव्यवस्था, सभ्यता, नीतिमत्ता तसेच परकीय देशांशी मैत्रीपूर्ण संबंध आणि बाधा आणणे अशा शब्दांचा तसेच अपराधास चिथावणी याचाही समावेश झाला. त्याच्यानंतर अनुच्छेद 21 अ, 31 अ आणि 31 ब, 31A, 31B यांचा समावेश झाला आणि कोणतीही मालमत्ता सरकार जमा करण्याचा अधिकार राज्याकडे आला. भूसंपादन करण्याचा अधिकार आणणारे अनुच्छेद 13 प्रमाणे मूलभूत हक्कांशी विसंगत मानले जाणार नाही असेही कायद्यांना अभय दिले गेले आणि संविधानाच्या 9व्या परिशिष्टात ते समावेश झाले. सो हा एक महत्वाचा इश्यू आहे की तुम्ही जर हे बघितलं की कलम 31 अ, 31 ब यांचा समावेश झाला आणि त्याच्यामधून सरकार कुठलीही मालमत्ता सरकार जमा करू शकते, भूसंपादन किंवा अन्य अधिकार देणारे कायदे अनुच्छेद 13 प्रमाणे मूलभूत हक्कांची विसंगत मानले जाणार नाहीत असं अभयदान त्यांना दिलं गेलं. तुम्ही आर्टिकल 13 बघा की ते त्याच्याशी कुठले कुठले जे कायदे आहेत ते मूलभूत हक्कांशी विसंगत आहे किंवा नाही याच्या संबंधीचं आहे. जर ते मूलभूत हक्कांशी विसंगत असले तर त्याला कायदा दर्जा दिला जात नाही, कोर्ट त्याला रद्दबादल करतं. ती एक महत्वाची बाब आहे. ए के गोपालन विरुद्ध मद्रास राज्य हा निकाल आला आणि संविधानातील अनुच्छेद 22 च्या चौकटीत राहूनच हा अधिकार बजावता येईल आणि अनुच्छेद 19 आणि 21 येथे लागू ठरणार नाही असं न्यायालयाने म्हटलं होतं. अनुच्छेद 22 काय, तर व्यक्तीला प्रतिबंधक अटक करण्याचे, स्थानबद्ध करण्याचे अधिकार याच्यामध्ये दिले गेलेले आहे, प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन आणि त्या सगळ्या गोष्टी. आता याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे की मूलभूत हक्क हे सलग नसून सुटे सुटे आहे असं चित्र दिसतं बा. ए के गोपालन विरुद्ध मद्रास राज्य याच्यामधून काय झालं की जे एकामेकाशी कनेक्शन आहे आपल्या फंडामेंटल राईट्सचं ते याच्यात असं क्लिअर केलं गेलं की सगळे फंडामेंटल राईट्स हे सेपरेट आहेत. आणि नंतर मग ही गोष्ट क्लिअर होते नंतरच्या खटल्यांमध्ये की ती तसं नाहीये, तर ते एकमेकांशी ते संबंधित आहेतच. त्याच्यानंतर भारतीय संविधान हे या संदर्भात सशक्त ठरेल, कारण अनुच्छेद 368 म्हणजे कलम 368 घटना दुरुस्तीचा आपल्याला अधिकार दिलेला आहे संसदेला आणि तिच्यामधून बदलत्या काळानुसार बदललं पाहिजे. आता ही लवचिकता जी काही ती संतुलित असली पाहिजे, म्हणून बेसिक स्ट्रक्चर मूळ ढाचा हा सर्वोच्च मानदंडही दिलेला आहे. हा केशवानंद भारती केस आपल्याला सर्वांना माहिती आहे, 1973 तिच्यामध्ये हे स्पष्ट केलं गेलं होतं. मालमत्ता जमवण्याचा किंवा संपत्तीचा मूलभूत हक्क वगळणारी 44वी घटना दुरुस्ती 1978 मध्ये झाली. मालमत्ता जमवणे किंवा संपत्तीचा मूलभूत हक्क वगळणे 44 मध्ये झाली. तिने या हक्काचे मूलभूत स्वरूप नाकारल्याने जमिनीच्या फेरवाटपाचा वाटप मोकळा केला. लिगल राईट्स मध्ये टाकलेलं आहे बघा संपत्तीचा अधिकार. 1989 मध्ये मतदारांची वयोमर्यादा 21 वरून 18 करण्यात आली आणि ती 61वी घटना दुरुस्ती आहे. 73 आणि 74वी घटना दुरुस्ती संविधानात 9वा भाग आणि परिशिष्ट 11, 12 यांचा समावेश करण्यात आला. त्याच्यामुळे ग्रामपंचायत आणि शहर महानगरपालिका घटनात्मक अधिष्ठान आणि संरक्षण मिळालं त्यांना. 2002 मधील 86व्या घटना दुरुस्तीने अनुच्छेद 21 अ आणल्यामुळे 6 ते 14 वर्षे वयाच्या मुली आणि मुलांना शिक्षणाचा मूलभूत अधिकार मिळाला. या वयोगटासाठी मोफत सक्तीचे शिक्षण उपलब्ध करून देणे ही राज्याची जबाबदारी ठरली. म्हणजे बघा हिच्यामध्ये ह्या नेहमीचे प्रश्न विचारले जाणाऱ्या घटना दुरुस्तीत 61वी की जिच्यात वयोमर्यादा मतदारांची 21 वरून 78, 73, 74 जिच्यामुळे पंचायत राज याला घटनात्मक हे मिळालं. त्याच्यानंतर 21 अ तिच्यामुळे 6 ते 14 वर्षाच्या मुलांना शिक्षणाचा अधिकार मिळाला. सो हे महत्वाचे आपल्यासाठीचे काही कलम आणि त्याच्या म्हणजे घटना दुरुस्ती इथे सांगितलेल्या आहेत. घटना दुरुस्ती का केली गेली पाहिजे, तर त्याचं चिंतन केशवानंदी भारती खटल्यामध्ये केलं गेलेलं आहे की समाज वाढत राहतो, त्याच्या गरजाही बदलतात आणि या गरजानुरूप कायद्यांमध्ये आणि राज्य घटनेने बदलायला हवे. पुढच्या पिढ्या कशा जगणार आहे किंवा ते काही एखाद्या पिढीलाच ठरवता येत नसते, हा ना. येणाऱ्या पिढ्या हे आपल्या पद्धतीने त्यांचं जीवनमान ठरवणार आहे, त्याच्यामुळे एक पिढी ते ठरवू शकत नाही, म्हणून घटना दुरुस्ती आहे. संविधानामध्ये अनेक बदल पचून आजही 29 राज्यातल्या 21 भाषा आणि असंख्य बोली बोलणाऱ्या 102 अब्ज लोकांवर अधिराज्य करतायत.
संविधानात सेक्युलर स्टेट, धर्मनिरपेक्ष राज्य या शब्दाचा थेट समावेश 1976 मध्ये झालेला असला तरी संविधान सभेने आपल्या देशाचे धर्मनिरपेक्ष स्वरूप मान्य केलं होतं. अन्य आधारांवर निराळे मतदारसंघ असावेत काय, धर्माच्या किंवा अन्य आधारांवर, हा प्रश्न संविधान सभेतच निकाली निघाला होता. कारण संविधान सभेच्या आधी काळात धर्म, तो जो काळ होता संविधान यायच्या आधीचा काळ, तिच्यावर धर्मावर आधारित राखीव प्रतिनिधित्व देणारे मतदारसंघ होते. परंतु संविधान सभेच्या अल्पसंख्याक विषयक उपसमितीने आणि सल्लागार समितीने ही कल्पना मोडीत काढली. हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे बघा. संविधानातील अल्पसंख्याक विषयक उपसमिती आणि सल्लागार समिती याच्यामुळे धर्मावर आधारित जे मतदारसंघ होते ती संकल्पनाच रद्दबातल झाली. मतदार यादी एकच असेल, ती धर्म किंवा समुदाय आधारित नसेल आणि कोणालाही व्यक्तीला धर्म वा जात आदी कारणांवरून मतदार यादीत समावेश किंवा अपात्र ठरवता येणार नाही. अनुच्छेद 325 संविधानात आहे. म्हणजे कलम 325 जे आहे तिच्यावरून हे गोष्ट क्लिअर केलेली आहे की कोणताही धर्म, कोणतीही जात हिच्यावरून एखाद्या व्यक्तीला मतदार यादीतून तुम्ही अपात्र ठरवू शकत नाही. त्याच्यानंतर पुढचं बघा की मूलभूत हक्कांसंबंधीची भेदरहितता म्हणजे अनुच्छेद 15, धर्म, वंश, जाती, लिंग आणि स्थळ याच्या आधारे भेदभाव करू शकत नाही तुम्ही. त्यानंतर धार्मिक स्वातंत्र्य आपल्याला 25 ते 28 मध्ये स्पष्ट होतं. सेक्युलरिझम हा संविधानिक व्यवस्थेचा केंद्रस्थानी कसा आहे, SR Bommai विरुद्ध केंद्र सरकार हा महत्वाचा खटला याच्यामध्ये दिलेला आहे की सेक्युलरिझम तुम्हाला इथं क्लिअर होतं की संविधानात्मक व्यवस्थेच्या केंद्रस्थानीचं कसं येते. धर्मव्यवस्था, धर्मनिरपेक्ष ही संविधानाच्या पायाभूत वैशिष्ट्यांचा भाग असणारं मूल्य आहे. धर्मनिरपेक्षता SR Bommai केस लक्षात ठेवा, तिच्यावर UPSC ला पण बऱ्याचदा असे डायरेक्ट खटल्यांवर एक दोन वेळा प्रश्न झालेले आहेत, तिच्यामुळे ते एक महत्वाचं आहे. अनुच्छेद 25 ते 28 याचा जर विचार केला तुम्ही तर धार्मिक हक्क हे आपल्याला दिले गेलेले आहेत. त्याच्यानंतर 29 ते 30 सांस्कृतिक हक्क दिलेले आहे, मायनॉरिटीचे राईट्स आहेत की जे स्वातंत्र्य आपल्या सांस्कृतिक स्वातंत्र्याचा भाग म्हणून शिक्षण संस्था पण स्थापन करू शकतात. अनुच्छेद 350चा उल्लेख आहे, 350 क आणि अ, कलम 350 अ आणि क म्हणजे आर्टिकल 350 A and B, त्याच्यानुसार भाषिक अल्पसंख्याक गटातील मुलांना प्राथमिक शिक्षण मातृभाषेतून मिळावं, तसेच लिंग्विस्टिक ऑफिसर असावा अशा संबंधीचे हे प्रावधान आहेत. आणि याच्यावर बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो 350 अ आणि 350 ब. त्याच्यानंतर संघराज्यातील अनेकांतवाद ही एक महत्वाची गोष्ट आहे की जम्मू काश्मीरचा समावेशच आपण मुळी विशेष अटींवर केला गेला होता आणि त्याच्यामुळेच जम्मू काश्मीरला वेगळी राज्यघटना आहे. या राज्यातील रहिवासी राज्यांचे आणि भारतीय संघराज्याचे असं दुहेरी नागरिकत्व जम्मू काश्मीरच्या लोकांना मिळतं. अन्यत्र त्यांना अनेकांतवाद आपल्याला स्वीकारलेला नाहीये. म्हणजे पाचव्या आणि सहावी परिशिष्ट जे काही आपलं तिच्यात आदिवासी समुदाय, अनुसूचित जाती यांच्या उन्नतीसाठी केंद्र सरकार विशेष अधिकार आहे केंद्र सरकारकडे आणि ते करतं. पाचवं आणि सहावं परिशिष्ट शेड्यूल्स तुम्हाला माहित पाहिजे आणि तिच्यामध्ये कुठली कुठली राज्य आणि कशा पद्धतीने ते वर्कआउट होतं ते बघितलं पाहिजे. केंद्राचा वा राज्याचा कायदा त्यांची कलमे अनुसूचित जमातींसाठी लागू राहणार नसल्याचे राज्यपाल ठरवू शकतात आणि त्यांच्यासाठी नवीन काहीतरी कायदे आणि नवीन गोष्टी करू शकतात. सहाव्या परिशिष्टात नमूद असलेल्या विशेष ईशान्येकडील राज्यामध्ये जमातीतील आपली स्वायत्त परिषद स्थापण्यासाठी मुभा दिली गेलेली आहे. मग त्यांची ऑटोनॉमस काउन्सिल नॉर्थ ईस्ट मधल्या राज्यांची ते स्थापनेचेही अधिकार इथं दिले गेलेले आहेत.
त्याच्यानंतर संविधानात्मक अस्मिता नावाची कन्सेप्ट काय आहे? तर अस्मिता म्हणजे केवळ संविधानातील पायाभूत वैशिष्ट्य किंवा अन्य मुद्दे नाहीत, तर संविधान आणि लोक यांचं नातं अभिप्रेत आहे. संविधानात्मक अस्मिता, संविधानातील आता याच्यामध्ये पण संविधानात्मक अस्मिता गॅरी जेकबसन यांनी कॉन्स्टिट्युशनल आयडेंटिटी या त्यांच्या ग्रंथात ही अस्मिता अनुभवजन्य असते असं म्हटलेलं आहे. कॉन्स्टिट्युशनल आयडेंटिटी गॅरी जेकबसन, संविधानात्मक अस्मिता. कॉन्स्टिट्युशनल आयडेंटिटी ह्याचा अर्भक रूप असतं आणि अशा अस्मितेसाठी राजकीय धारणा ते समाज खोलवर, समाज मनावर ते खोलवर रुजलेलं पाहिजे. राज्यघटनात्मक संस्थात्मक जीवन म्हणजे समाजाने ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या फार प्रॉपरली वर्कआउट करणं इथं अपेक्षित असतं. त्याच्यानंतर पुढचं जे आहे संविधानामधल्या महत्वाच्या गोष्टी, तर तिच्यामध्ये की लैंगिक संबंधांचे राजकारण, प्रजनन शास्त्रातील नवनवे शोध, व्यक्तिमत्व आणि अस्मिता या सगळ्या गोष्टी म्हणजे लिंगभाव ठरवण्याची स्वायत्तता राज्यघटना मान्य करू लागली. लिंगभावाधिरित नवीन अस्मितांचं अस्तित्व मान्य झालं. म्हणजे भारतीय दंडविधानाचे कलम 377 IPC 377चं निकालपत्र देताना त्यांनी क्लिअर केलेलं आहे की मला हे जाणवत होतं की संविधानाला अभिप्रेत असलेल्या we the people of India, we the people ज्यावेळेस म्हणतो आम्ही, आम्ही भारताचे लोक, त्यामधील वी किंवा आम्ही हे फक्त आम्हीच नाही तर आपण सारे जण आहोत. म्हणून या आम्हीच्या आधी नंतर धर्म, जात, वर्ग, लिंग किंवा राजकीय विचारधारा यांचा दुरान्वयी सूचक असा उल्लेख संविधानात नाही. म्हणजे we the people मध्ये भारतात राहणार ती प्रत्येक व्यक्ती, मग ती तिसऱ्या जेंडरची सुद्धा तिच्यामध्ये येते. जॉर्ज ऑरवेलचं एक महत्वाचं वाक्य इथं टाकलेलं आहे की जे साधे सरळ आहे आणि पुन्हा पुन्हा सांगणे हे बुद्धिवंताचं काम आहे. कारण सैतान तपशिलात असतो, तपशिलाचा वाटेल तसा अर्थ तुम्ही लावू शकता. म्हणून सोपं साधं परत परत सांगा. जॉर्ज ऑरवेलचा ॲनिमल फार्म वाचा तुम्ही, म्हणजे तुम्हाला गोष्टी अजून क्लिअर होतील. किंवा 1984 आहे त्याची कादंबरी. साबरीमाला हे जे आहे की हक्कांचं एक संगत्व, आता याच्यामध्ये RC Cooper versus केंद्र सरकार या खटल्याचा निकाल दिलेला आहे आणि तिच्यामधून संविधानाचा भाग 3 जे काही आहे तिच्यातले मूलभूत अज्ञेय सुटे सुट्याचा आग्रह जो काही होता की जो AK Gopalan विरुद्ध मद्रास या निकालात मांडला होता तो न्यायबाह्य ठरून मूलभूत हक्कांची हमीची वीण आहे. म्हणजे आपण एक बघितलं होतं लास्ट हिच्यामध्ये की थोड्या वेळापूर्वी AK Gopalan विरुद्ध मद्रास यांनी काय सांगितलं की 22वां कलम 19 आणि 21 पेक्षा वेगळं आहे, पण RC Cooper आणि केंद्र सरकार हा खटला सांगतो की नाही, हे सगळे जे काही संविधानातले आर्टिकल्स आहेत हे एकमेकाशी जोडले गेलेले आहेत, मूलभूत हक्काची वीण आहे ती आणि तिच्यामधूनच ते प्रॉपरली वर्कआउट होतं. त्याच्यानंतर अनुच्छेद 25 मधलं सत्सद्विवेक बुद्धीचं स्वातंत्र्य, साबरीमालाची जी केस आहे त्याच्याबद्दल ते बोलतायत की धर्माचं मुक्त प्रकटीकरण, आचरण, प्रसार या हक्काची हमी दिलेली आहे. पण अनुच्छेद 26 धार्मिक व्यवहारांची व्यवस्था पाहण्याचं स्वातंत्र्य देतं, परंतु 25 मध्ये या भागातले 3 तरतुदीच्या अधीन राहून, म्हणजे तिच्यामध्ये सत्सत विवेक बुद्धीचा वापर आहे, म्हणजे तो 26 मध्ये जरी नसला तरी व्यक्तींना ही हमी दिलेली आहे, पण सगळ्या मूलभूत स्वातंत्र्यापासून असंबंध आणि अनियंत्रित राहून धार्मिक व्यवहार चालवण्याची मुभा इथं नाही. धार्मिक व्यवहार तुम्ही करू शकतात पण त्याच्यावर नियंत्रण असणार आहे, ती सत्सत विवेक बुद्धी आणि ठरले. म्हणून अनुच्छेद 26 हा भाग सुटा नाहीये, कारण आपण हे RC Cooper विरुद्ध केंद्र सरकारी केस बघितली की हे सगळे जे काही आर्टिकल्स आहेत हे एकमेकाशी जोडले गेलेले आहे आणि ते अनुप्रेत आहे याच्यामध्ये.
महिलांची प्रतिष्ठा जी आहे ती 15 नुसार स्पष्ट आहे. त्याचं मूल्यांचं प्रतिबिंब 21 मध्ये आहे. त्याचा विपरीत अर्थ अनुच्छेद 26 मधून तुम्ही काढू शकत नाही, कारण महिला dignity of human, dignity of woman हे 25-15 नुसार आहे. त्याच्यामुळे ते तुम्हाला तिथं अभिप्रेत आहेत आणि ते तुम्हाला साबरीमालामध्ये कन्सिडर करणं आहे. फक्त 26च्या अधीन जाऊन तुम्ही हे करू शकत नाही. येणाऱ्या प्रिलिम्स करता हे जे सगळे कलम मी आता इथं सांगितले ते नीट करून ठेवा, कारण धनंजय चंद्रचूड यांचं हे आर्टिकल हे खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी फार क्लिअर केलेलं आहे की नवीन तंत्रज्ञान, बदलते जीवन प्रवाह, त्याच्यामुळे आपण बदललं पाहिजे आणि संविधानही बदललं पाहिजे. राज्यघटना कितीही चांगली असली तरी तिचे कामकाज वाईट ठरू शकते. कितीही उन्या राज्यघटनेचे कामकाज जर योग्य व्यक्तींच्या हाती असेल तर तिची वाटचाल चांगली घडू शकते. डॉक्टर आंबेडकरांचं हे स्टेटमेंट आहे. म्हणजे राज्यघटना कितीही चांगली असली तर तिचं कामकाज वाईट होऊ शकतं. राज्यघटना कितीही वाईट असली आणि जर चांगली लोक तिचं काम करत असतील तर नक्कीच त्याची वाटचाल चांगली ठरू शकते. त्याच्यानंतर निल्स बोहर या सायंटिस्टचं एक उदाहरण दिलेलं आहे की त्याच्या गावी असलेल्या त्याच्या जुन्या घरावर घोड्याची नाल लावलेली पाहून त्याचा एक सहकारी शास्त्रज्ञ चकित झाला आणि तो त्याला म्हणाला की बाबा माझा त्यांनी त्याला छेडलं किंवा तू एक शास्त्रज्ञ आणि घोड्याची नाल कशी घराला लावतो? तर त्यांनी सांगितलं की माझाही त्यावर विश्वास नाही, पण जरी माझा विश्वास नसला तरीही तो काम करील, नशीब चांगले राहील असे मला सांगण्यात आल्यामुळे मी तो राहू दिला आहे. आपलं संविधानही असं आहे, तुमचा विश्वास नसला तरी ते काम करत राहील, त्यामुळेच ते उपयुक्त ठरत राहील. हा विश्वास धनंजय चंद्रचूड ह्या लेखातून देतात आणि संविधान का महत्वाचे आहे हे त्यांनी ह्याच्यातून क्लिअर केलेलं आहे. आणि संविधानाची अस्मिता जपणं म्हणजे संविधान आणि नागरिक यांच्यामधलं जे काही नातं आहे त्या टिकवणं ही आपली एक मूलभूत ड्युटी किंवा कर्तव्य आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. SPOTLIGHT करंट इव्हेंट अनालिसिस बरोबर जोडलेले राहा. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे जर काही सजेशन्स असले ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.